दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला आहे. तर दुसरीकडे शिंदे गटातील अनेक नेते वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत येत आहेत. शिंदे गटाचे अलिबागचे आमदार महेंद्र दळवी हेही आता त्यांच्या कार अपघातामुळे चर्चेत आले आहेत. आमदार महेंद्र दळवी यांच्या कारने एका दुचाकी स्वाराला धडक दिल्याने त्यांच्या ड्रायव्हर विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. हा अपघात मुरुड तालुक्यातील उसडी गावाजवळ टोल नाक्यावर घडला. आमदार महेंद्र दळवी यांच्या SUV कारने उडवलेल्या युवकाचे नाव जासिम अब्दुल रेहमान पासवारे आहे. या प्रकरणी आता दळवींचा ड्रायव्हर धनेश सरवार याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमदार दळवींची SUV चुकीच्या लेनमध्ये घुसल्याने हा अपघात झाल्याचे बोलले जात आहे. आमदार दळवी यांच्या गाडी चालकावर मुरुड पोलीस ठाण्यात अतिवेगाने व चुकीच्या पद्धतीने वाहन चालवणे, निष्काळजीपणा करत तरुणाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारची धडक इतकी जोरात होती की दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याचे प्रथमदर्शींनी सांगितले. यामध्ये त्याच्या दुचाकीचे मोठे नुकसान झाले आहे. अपघातानंतर युवकाला रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.